जय शिवराय. खरं तर दोन हजार एकोणीस पासून मगाशी डॉक्टर साहेबांनी सांगितलं तुमचा फेटा आणला. तुमचा फेटा म्हणजे हा जो फेटा, या फेटाच्या पॅटर्नला एक नाव मला कळलं, मला हसू आलं, याला खासदार फेटा असं म्हणतात. आणि आमच्या अर्चनाताई डाके यांनी हा फेटा बांधला. मी मनापासून ताई कौतुक करतो, आभार मानतो तुमचं. म्हणजे दोन हजार एकोणीसच्या आठवणी पुन्हा जाग्या झाल्या, दोन हजार चोवीसला तेच पुन्हा घडणार आहे, पुन्हा तोच फेटा.
दोन हजार जान्हवी ये इकडे. जा समृद्धी बाची आहे माझी. Ninety percent.
इकडे थांबा, इकडे बघा.
या इकडे पप्पा.
पप्पा.
हो, या ना.
गर्दीच नाही.
घेऊ एक.
बघा, थांबा थांबा.